आज हा फलटण तालुका स्वातंत्र्याचा दिवस बघतोय. मी फलटण तालुक्यातल्या सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तालुक्यातली जनता आज स्वतंत्र झाली आहे. अरे एवढंच सांगायचंय, मी कालच जाहीर केलं होतं, तुम्ही सगळं युट्यूबला बघितलं असेल. मी काल सांगितलं होतं 1,15,000 ते 20 लाखाच्या आसपास आपण जाणार. 1,15,000 ते 1,20,000च्या आसपास आपलं मतदान असेल आणि राजगटाचं मतदान 90 ते 95 हजार, त्यामध्ये 2-5 हजार इकडे तिकडे झाले, 15 ते 20 हजारांनी निवडून येणार हे जाहीर सांगितलं होतं. मला एवढंच सांगायचं, जाऊन सांगा राजवाड्याला, अरे जाऊन सांगा राजवाड्यात, गड मारला वाघानं, रणजितदादाच्या वाघानं.
वाघ मारला, वाघ मारला.
आता ह्या निमित्ताने मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये रावणाची 12 तोंड चेचल्याशिवाय राहणार नाही, दादागिरी बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. दादागिरी मुक्त, दहशत मुक्त फलटण होईल असा विश्वास आहे. 30 वर्षाचा संघर्ष माझ्या फलटण कोरेगाव तालुका संपूर्ण दहशतमुक्त होईल. विकासाची गंगा प्रत्येक ठिकाणी येईल. लाडकी बहीण जशा योजना आल्या तशा वेगवेगळ्या योजना निश्चितपणे तालुक्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत जातील. त्या राजवाड्यात बंद राहणार नाहीत, त्या सर्वसामान्यासाठी असतील. सत्तेची दारं सर्वांसाठी खुलं असतील, त्या फक्त राजवाड्यात बंद होणार नाहीत. कमिन्स कंपनी मधल्या कामगारांना आता भ्यायचं कारण नाही. त्यांनी ठेकेदाराला ठसून सांगा, ठसून हाणली. आता जर काय करताल तर याद राखा. धन्यवाद. तालुक्यातले
आमच्या म्हाताऱ्या माणसाने काय करायचं?
तुम्हाला पण देणार ना आजोबा 2 मिनिटं ऐका ना.
आमच्या म्हाताऱ्या माणसाने काय करायचं?
तालुक्याच्या खासदार गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं ऋण व्यक्त करतो, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं ऋण व्यक्त करतो. त्यांनी घेतलेल्या मेहनतीसाठी मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता विजयाच्या फटाकड्यात आपण बघत आहात, मी 4000चं लीड असल्यापासूनच गुलाल उधळायला सुरुवात केली.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. रणजित दादा, रणजित दादा, रणजित दादा.
एकच वादा, एकच वादा. फलटण तालुक्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
रणजित दादा, रणजित दादा.
एकच वादा.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
आमच्या उत्तर कोरेगाव मधून 26 गावातून रणजित दादांना भरघोस यश मिळालेले आहे आणि पाठीमागच्या निवडणुकीमध्ये जो रणजित दादांना अपयश दिलेलं आहे, त्यांना आम्ही उत्तर दिले तसंच आणि इथून पुढं त्यांना कोणत्याही बाबतीत कुठल्याही क्षेत्रात आम्ही कधीही कमी पडणार नाही. आम्ही सदैव रणजित दादांसोबत आहे.
उत्तर कोरेगाव मध्ये जी दादागिरी कोण करतंय ना, त्याला आज जाहीर सांगणं कार्यकर्त्याच्या नजर वाकडं करून बघितलं तर आता सत्ता नाही, सभापती नाही आणि कोण नाही देऊ, त्याला रस्त्याने येऊन देणार नाही, जाहीर सांगणं.
घरी बसवलेला आहे जो. उत्तर कोरेगावचे नेते बोलतील, श्रीकांत जगताप यांनी दोन शब्द मनोगत करा.
या ठिकाणी बरेच वर्षापासून महायुतीच्या गुलालामध्ये सहभागी होण्यासाठी उत्तर कोरेगावची जनता आसुसलेली होती. ती ह्यावेळी रणजितदादांच्या गुलालामध्ये रणजितदादांच्या खासदारकीच्या पराभवाचा वचपा काढून या ठिकाणी अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये ही निवडणूक सचिनदादा कांबळे पाटलांनी जिंकले. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
आढाव 43, चव्हाण दीपक 107, सचिन बिसे 42.